हंटर चाललाय आपला हंटर. काहीतरी कॅप्चर करून ठेवलंय त्या पोराने, कॅप्चर करून ठेवलंय. मी पुढे नाही जात कारण ते निघून जाईल. तर माझ्यामुळे ते बराच वेळा मासे आता माझे हे झाले, हा निघून गेलेत. चिंगूळ. मित्रांनो, चाललो आहे आपल्या संतोष बाबूवरती. आपला व्हिडिओ आहे ना, त्याच्यावर मासे पकडायला. <clears throat> चला मासे पकडूया आजच्या दिवशी. काल कमिटमेंट केलं होतं मासे पकडायला जाणार, चाललो आहे. आणि ह्या व्हिडिओमध्ये असेच भेटत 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 राहूया, टेन्शन नाही काय. चला मासे किती भेटतात ते तुम्हाला दाखवतो. चला. संतोष भाईने इथे आपल्या रेग्युलर ठिकाणी पार्किंग केलेली आहे. पार्किंग केलं ना बरोबर? चला आता जाऊया आपण. त्यांचा मुलगा पण आहे बरोबर. ती मासे हे बघा, हे मस्त की आपली इंड पण घेतला ना. जाऊया चला, मासे पकडू जाऊया. <clears throat> चला तर भेटत राहूया. हा, माझ्याकडे ना जबरदस्त नाही आयला, चार्जिंगच नाही केलं ना बरोबर. मग चार्जिंग काय पण उतरत काय सांगू शकत नाही. चला आलो डोंगर ब्रिजच्या खाली. हे बघा, हे धोंडे बिंडे पात्री असतात, पावसामध्ये बाहेर काढतात ना त्या कपडे धुवायला. इथे पण आहे एक. <clears throat> चला जाऊया पाण्यात जाऊया आपण. आलो ब्रिजच्या खाली. पहिलं कॅच त्याने केलं आहे, त्याच्या मागे आहे. <clears throat> खर्ची आहे बहुतेक. खर्चीच आहे ना, खर्ची आहे. काय असं तर घे चल म्हणून.
कशाला वळून बारीक टाक. कालना वाटा नाही रे. हं?
ह्या ज्या काही दिसतात ना खुणा, बांबू रोवलेल्या, हे होगा लावायच्या आहेत. मे महिन्यात येऊया आपण होगा लावायला. चला, तोपर्यंत तुम्ही मे महिन्याची वाट बघा होगा लावायच्या वेळेस. शेवाळा वाढले बघा. शेवाळ्यात मासा कुठे जातो ना तेच कळत नाही, अशी परिस्थिती आहे. एवढं शेवाळं वाढलं. शेवाळा म्हणजे ग्रीन. खोल नदीमध्ये ते लोक गेलेत पुढे. आता बघूया <clears throat> काय होतं आणि काय नाही होत ते. मजा येईल पण आजच्या फिशिंगला मजा येईल. हां, बॅटरी नव्हती ना, तर हे कॅमेरा बिमरा यायला लागले लगेच. चला चला चला, बंद करतो. सुनामी बेट बोलतात ना, त्याच्या एका ठिकाणी बसलो आहे. मध्येच एक जरा बेट तयार झालं आहे नदीमध्ये आणि पाऊस पण यायला सुरुवात झाली आहे. आता बघूया किती वेळ मी राहतो नदीमध्ये, कारण का जास्त जर पाऊस वाढला ना काहीच करू शकत नाही, कारण मी पिशवी पण नाही आणली आहे, मोबाईलला वाचवू शकत नाही. आणि ह्यांना मी सांगितलं आहे खाली जा तिकडे नदीच्या तोंडापर्यंत. आता नदीच्या तोंडावर नाही येतील दोघे जण, त्यांचं काय टेन्शन नाही, ते येतील आरामशीर. आपलं काय करायचं. चला चला, पिंगाने येले परत. बीचवरती बसलो आहे आणि पाऊस यायला सुरुवात झाली आहे, कारण मी थोडासा खाली नाही गेलो, पण इकडनं मजबूत आवाज आला होता. कोणाचा होता काय होता काय माहिती नाही. वाघ होता, कुत्रा होता, कोल्हा होता की पान मांजर होते. ही बघ, ही एकदम छोटी आहे, छोटी आहे ही बघ. पावसात दिसत नाही.
हा हाय. एक तरी आहे.
काय? येतोय पुढे.
एक भेटलं बारीक.
काय दा बाहेर ना? खर्ची पकडला, फेकून दिला रेव्यावर.
जरा कमी असते.
चल आता बारीक पण घ्या, घेऊ जातो रे ना.
घे घे घे, भेटत तर घे.
हॅलो, परत आला. हॅलो, तिकडे आलो परत वरती घे. कसलो आहे बोला. मी टाकून चढत वरती.
म्हणून म्हटलं लक्ष ठेव.
न केले तर लफडा झालाय सगळा आणि त्याच्यात पाऊस इलो आणि गदूळ झाला पाणी, सगळा लफडाच झाला ना रे एकदम.
एका नाही कडेन काहीतरी घेतात टाकून कडेनच.
तडीन बघ, तडीन बघ, खयची ते तड एकदाची पकड.
बेसकेकांना पाणी सुटलं.
दगडाखाली घुसला का? ए खरबो काढला, दाखव जरा. गेलो.
आणि बॅटरी अशी धर. एक डिपाचा
थांब एक मिनिट, एक मिनिट इथे.
अशीच धर. अशीच धर.
पाहिलं.
पळायला आतमध्ये गेलो याच्या. ही बॅटरी घेतली ना. एक आता एक दिसले.
चिंगूळ. पळाला.
भेटला, चिंगूळ भेटला. सटकन तीन मासे भेटले.
खयची की?
लगेच पडले, लगेच मागे.
ही बॅटरी आहे ना, पाण्यात फेकता.
पकडला, टाकाल मागे. शेवाळा चिंगळा चिंगळा भरपूरच वाटतं. ही बघ खर्ची बघ. लगेच पकडला. काय दा हो?
शेवाळ.
हा. काय दा?
चिंगूळ.
हा.
हे पहा.
चिंगूळ. चिंगूळ रुपलेली होती एकदम.
हम्म का.
हे बघा, रुपलेली खर्ची काढला. भेटली मस्त बाई खर्ची. हंटर चाललाय आपला हंटर. काहीतरी कॅप्चर करून ठेवलंय ते या पोराने, कॅप्चर करून ठेवलंय. मी पुढे नाही जात, कारण ते निघून जाईल. तर माझ्यामुळे ते बराच वेळा मासे आता माझे हे झाले, हा निघून गेलेत.
अरे मजबूत खरवो एकदम.
हो.
मजबूत भेटलो, मजबूत भेटलो. इकडे दाखव शुभम, मुठीत बसत नाही असं आहे.
कसं पळालो.
कोण होता? काय दा?
हो.
अरे मस्त एकदम, एक नंबर. दाखव दाखव. अरे एक नंबर. काय हा? खर्चे. आता खर्चा भेटायला लागल्यात आपल्याला इथे. हा सटासट टाकतोय आतमध्ये. ए, गेला वर गेला, रुकला होता तर वर गेला. अरे मस्त चिंगुळा. दाखव दाखव शुभम जरा आवाज इकडे जरा. अरे एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
बघ त्याला हाताने धरलेली.
किशान आणला, किशात ना पकडून आणला हातात ना. चिंगळा, कारी, खर्चे पण आणला.
टाकू आतमध्ये ना.
टाक टाक आतमध्ये टाक.
तरी काय म्हणते शुभम पाठी कसं इलो म्हटलं.
<laughs> खाली हात कैसे आया?
मी पकडते. तुका बस झाला.
चल.
पिशवी आणलं.
पाऊस पडला, सगळं काय झालं, मासे उडी मारतात बघा परातीमध्ये. पण एवढे आज आपल्याला भेटले. कळलं? कारी आहेत, शेग, एकच शेग आहे, खर्चे आहेत, खरबे आहेत. चला भेटत राहूया, बनवूया आणि खाऊया.